holika dahan म्हणजेच shimga यावर्षी गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी फाल्गुन पौर्णिमेला साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रामध्ये हा सण shimga या नावाने ओळखला जातो. holika dahan हे फाल्गुन पौर्णिमेला प्रदोष काळात केले जाते. या दिवशी जवळपास प्रत्येक घरामध्ये होळी साजरी केली जाते. जे लोक होळी पेटवतात त्यांच्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. घरातील आजारपण, वाईट लहरी, क्लेश यासारख्या गोष्टी पण निघून जातात. जीवनातील वाईट शक्तींचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे या दिवशी जवळपास प्रत्येक घरामध्ये होळी साजरी केली जाते. होळीचे पूजन केल्याने आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याचे क्षय होत जाते. असं होळी साजरी करण्यामागचं खूप मोठं महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये होळी कशी करायची, होळीची पूजा कशी करायची, होळी पेटवण्याचा शुभ मुहूर्त काय असेल आणि नैवेद्य काय दाखवायचा. त्याबरोबरच होळीच्या आधी किंवा त्याच दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही वस्तू आणायच्या आहेत, त्यापैकी एखादी जरी तुम्ही वस्तू आणली तरीही चालेल. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनसंपत्ती भरभरून येईल, लक्ष्मी मातेचा आशीर्वादही मिळेल. तर त्या कोणकोणत्या वस्तू आणायच्या आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फाल्गुन महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तिला फाल्गुन पौर्णिमा, होळीची पौर्णिमा किंवा हुताशनी पौर्णिमा अशा अनेक नावांनी ओळखले जाते. याच दिवशी आपण होळी किंवा shimga साजरा करतो. वाईट विचार, वाईट प्रवृत्ती, वाईट दृष्टिकोन या होळीमध्ये जाळून टाकून चांगले विचार, सकारात्मक विचार निर्माण करणे हा या होळीचा अर्थ आहे. फाल्गुन पौर्णिमेला प्रदोष काळात holika dahan केले जाते. अनेक गावामध्ये किंवा शहरामध्ये मोकळ्या पटांगणात होळी दहनाचा कार्यक्रम असतो. आपल्या हिंदू धर्मात तर होळी या सणाला खूप विशेष असं महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी shimga किंवा होळी हा सण साजरा केला जातो. काही ठिकाणी पौराणिक कथेनुसार शेणापासून holika आणि भक्त प्रल्हाद बनवलेल्या होळीवर ठेवले जाते आणि सायंकाळी सर्व कुटुंबासह होळीची पूजा करून holika dahan केले जाते. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाचं वेगळं असं एक वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे होळीच्या सणाला सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. तसेच शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपायही केले जातात. असे केल्याने देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करते आणि जीवनात सुख समृद्धी येते. holika दहनाच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्तापूर्वी होळीची पूजा केली जाते आणि मग सूर्यास्तानंतर holika dahan होते. holika दहनाच्या दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण करत धुलिवंदन साजरे होते. holika दहनाआधी होलिकेची पूजा केली जाते, तर सायंकाळी होळीची पूजा करायची असते. आपल्या सर्वांना माहिती आहे, होलिकेची पूजा किंवा holika dahan सायंकाळी म्हणजेच प्रदोष काळात करणे खूप शुभ समजलं जातं. तर होलिके पूजेची शुभ वेळ तेरा मार्च दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत भद्रा आहे. भद्रा काळात होलिका दहन करणं वर्ज्य आहे. त्यामुळे होलिका दहनाचा शुभ मुहूर्त तेरा मार्चला रात्री अकरा वाजून एकोणतीस मिनिटांनी भद्रा समाप्त झाल्यावर सुरू होईल. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री एक वाजून चार मिनिटांपर्यंत असेल. तर तेरा मार्चला हुताशनी पौर्णिमेला सकाळपासून ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत भद्रा काळ आहे. भद्रा काळामध्ये होलिका दहन करणं चांगलं मानलं जात नाही असं सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही सायंकाळी होळी बनवून होळीची पूजा करून ठेवू शकता आणि रात्री साडे अकरा नंतर होलिकेचं दहन करायचं आहे. पण माझ्या मते ही जी होळीची शुभवेळ सांगितलेली आहे ती फारच उशिरा आहे. त्यामुळे ज्यांना एवढा उशिरा करणं जमणार नाही त्यांनी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी केली तरीही चालू शकतं. आपापल्या इच्छेनुसार सायंकाळी तुम्ही होलिकेचं पूजन आणि होलिका दहन केलं तरी चालेल. होळीची पूजा करण्यापूर्वी भगवान नरसिंहाचं ध्यान करावं आणि त्यानंतर प्रल्हादाची पण पूजा करावी. चंदन, अक्षता आणि फुलं अर्पण करून नमस्कार करावा. यानंतर होळीची पूजा करताना पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. होलिका दहन म्हणजे काय, तर आपल्या घरातील, मनातील आणि आजूबाजूच्या वाईट विचारांचा नाश होय. त्यामुळे या दिवशी प्रत्येकाने आपापल्या घरासमोर छोटीशी का होईना एक होळी बनवली पाहिजे. पण ही होळी बनवताना आपण लाकडी ओंडके किंवा शेणाच्या गोवऱ्या वापरायच्या आहेत. आपण होळी बनवताना किंवा होळी पेटवल्यानंतर प्लास्टिकच्या वस्तू, रबर, रसायनयुक्त वस्तू किंवा मांसाहारी वस्तू आगीत टाकू नका. फक्त शेणाच्या पाच गोवऱ्या मिळून जरी होळी बनवली तरीही चालू शकतं. आपल्याला दारामध्ये ज्या ठिकाणी होळी बनवायची आहे तेथील जागा स्वच्छ करून तिथे सडा टाकायचा, होळी करायची. तुम्ही लाकडी ओंडके आणि गोवऱ्या वापरून होळी करायची. होळीच्या भोवती छान अशी रांगोळी काढायची, त्यावरती हळदी कुंकू वाहायचं. त्यानंतर होळीसमोर थोडंसं पाणी अर्पण करायचं. होलिकेला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहायची किंवा हार घालायचा, धूप दीपाने ओवाळायचं आणि त्यानंतर होलिकेला नैवेद्य दाखवून तो नैवेद्य होळीमध्ये ठेवायचा. या दिवशी विशेष करून पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. या दिवशी पुरणपोळीचाच मान असतो, त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून होलिकेला पुरणपोळीचा नैवेद्य बनवून दाखवायचा आहे. होळीमध्ये आपल्याला दक्षिणा देखील टाकायची आहे. तुम्ही एक रुपयाचं नाणं, पाच रुपयांचं, दहा रुपयांचं असं टाकू शकता. त्यानंतर नारळ फोडायचा, नमस्कार करायचा आणि मग होळी पेटवायची आहे आणि अग्निदेवतेला मनापासून नमस्कार करायचा आहे. होळी पेटवल्यानंतर लगेच होळीला पाठ दाखवून जायचे नाही, तर उलट या दिवशी कुटुंबातील सर्व व्यक्तींनी होळी दहन होताना पाहायचे आहे, कारण ते आपल्या मनातील नकारात्मकता जाळून टाकते अशी मान्यता आहे. होळी पेटवल्यानंतर पाच फेरे आपण असे पाणी टाकत मारायचे आहेत. आजूबाजूला लहान मुले असतील तर ते बोंबा मारत असे होळीला प्रदक्षिणा घालतात.
तर अशा पद्धतीने आपण होळीचा सण साजरा करायचा आहे. आतापर्यंत आलेल्या सर्व अडचणी या अग्नीत सोडून पुढे जायचे असा समज आहे. या दिवशी आपण shimga तर साजरा करतोच, पण या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे. आणि पौर्णिमा म्हटलं की आपण माता लक्ष्मीसाठी या दिवशी अनेक उपाय करत असतो. बऱ्याच ठिकाणी होळीच्या आधी किंवा त्या दिवशी घरामध्ये नक्कीच काही वस्तू खरेदी केल्या जातात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद टिकून राहतो, कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावे लागत नाही. या दिवशी काही उपाय केले तर देवी लक्ष्मी नेहमी घरामध्ये वास करते, जीवनामध्ये सुख समृद्धी येते. कारण पौर्णिमा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजनेचा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपाय करू शकतो. तर आत्ता मी तुम्हाला ज्या काही पाच लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे त्यापैकी तुम्ही एक जरी खरेदी केली तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल आणि या वस्तू सर्वांना खरेदी करण्यासारख्या आहेत. अनेक वेळा असे होते की बऱ्याच वेळा प्रयत्न करूनही आयुष्यात यश मिळत नाही किंवा घरामध्ये सुख समृद्धी नांदत नाही, घरात वास्तुदोष निर्माण होतो. तर मग हे सर्व आपल्या घरामध्ये टिकून राहावं यासाठी कोणत्या गोष्टी कराव्या? तर त्यातली पहिली वस्तू म्हणजे आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण. हे काय सर्वजण बनवून आपल्या मुख्य दरवाजावर लावू शकतात. तर या होळीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेला असं आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही नक्कीच लावा. पौर्णिमे दिवशी किंवा होलिका दहनाच्या दिवशी सकाळी हे तोरण लावणं शुभ असतं. हे तोरण दारावरती लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, उलट सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. आंब्याच्या पानामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता असते. त्यामुळे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी जर पौर्णिमेला तुम्ही असं तोरण लावलं तर माता लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरामध्ये वास करेल. आपण काय दररोज आपल्या दरवाजावरती आर्टिफिशियल फुलांचं पानांचं तोरण तर लावत असतो, पण ते फक्त शोपुरतंच किंवा दिसायलाच फक्त छान दिसतं. पण अशा सणासुदीच्या दिवशी तरी आपण खऱ्याखुऱ्या पानांचं तोरण लावलं पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे होळीच्या या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच असं तोरण लावा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिकचं महत्त्व तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं आहे, हे सर्वांनाच माहिती असेल. या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक लावायचं आहे किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला तुम्ही स्वस्तिक लावू शकता किंवा उंबरठ्यावरती चांदीचं पण स्वस्तिक तुम्ही लावू शकता किंवा मग तुम्ही कुंकवाने पण काढलं तरीही चालेल. ज्यांना चांदीचं घेणं शक्य नसेल त्यांनी लाल कुंकवाने काढून दोन दोन दंडक जरी बाजूला दिले तरीही चालतील. मात्र तुम्ही प्लॅस्टिकचं किंवा कागदाचं स्वस्तिक लावू नका किंवा घेऊ पण नका. शक्य असेल तर चांदीचं किंवा पंचधातूचं पण स्वस्तिक तुम्ही घेऊ शकता. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून स्वस्तिक हे चिन्ह कुंकवाने काढा किंवा चांदीचं लावा. बघा, कोणतंही शुभ कार्य करताना आधी स्वस्तिक काढलं जातं. घरातल्या उंबरठ्यापासून ते घरात होणारं शुभकार्य असो, एखादं मंगल कार्य असो किंवा अगदी सत्यनारायणची पूजा असो, प्रत्येक कार्यामध्ये स्वस्तिक काढल्याशिवाय तो कार्यक्रम पुढे जात नाही. स्वस्तिकमध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो. स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे, त्यामुळे स्वस्तिकचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही चांदीचं किंवा पंचधातूचं स्वस्तिक नक्की खरेदी करून लावा किंवा कुंकवाने स्वस्तिक काढून तुम्ही स्वस्तिकची पूजा केली तरीही चालेल. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे धातूचं कासव. कासव हे वास्तुशास्त्रात शुभाचं प्रतीक मानलं जातं. होळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही पंचधातूचं कासव घरी आणू शकता. या कासवाच्या पाठीवर बऱ्याच वेळी श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र असतं. ज्या घरामध्ये धातूचं कासव उत्तर दिशेला तोंड करून ठेवले जाते तिथे पैशाची कधीही कमतरता भासत नाही. जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासव ठेवलं असेल तर नक्कीच तुमची प्रगती होत जाते. पण हे कासव घरामध्ये ठेवताना ते जमिनीवर न ठेवता आपल्याला पाण्यामध्ये किंवा तांदळामध्ये ठेवायचं आहे. पौर्णिमा तिथीला घरामध्ये धातूचं कासव आणणं खूप शुभ असतं. घरामध्ये धातूचा कासव ठेवल्याने घरात सकारात्मकता राहते. हे कासव स्फटिक, तांबे किंवा चांदीसारख्या धातूंनी बनवलेले असावे. असे मानले जाते की ज्या घरामध्ये हे कासव असते तिथे पैशाची कधीही कमतरता भासत नाही. असे कासव ऑफिस किंवा दुकानामध्ये ठेवल्याने तिथे पण प्रगती होते आणि व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता कमी असते. घरात कासव ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर असं या धातूच्या कासवाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर तुमच्याकडे धातूचं कासव नसेल तर त्या होळीच्या शुभ मुहूर्तावर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच धातूचं कासव खरेदी करा. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी नक्की खरेदी करा, कारण पौर्णिमा ही तिथी सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि जर तुमच्याकडे असेल तर या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावर स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन देखील करा. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं. श्रीयंत्राच्या प्रभावाने देवी लक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला कधीही धनाची कमतरता भासत नाही. यासह घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. देवी लक्ष्मीच्या कृपेने प्रत्येक कामात त्या व्यक्तीला यश मिळते. उत्पन्नाचे नवीन नवीन स्तोत्र निर्माण होते. कर्जापासून मुक्ती मिळते. श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने नाही तर सुख शांतीच्या भावनेने करा. श्रीयंत्रावर अभिषेक करताना श्रीसुक्ताचं पठण करा किंवा एखादा महालक्ष्मीचा मंत्र म्हणा. असं म्हणतात की श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते. त्याचबरोबर धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी श्रीयंत्राची पूजा करणे जास्त लाभकारी ठरते. ही पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यामुळे अनेक जण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करतात.
ही पूजा विधीपूर्वक केल्याने घरात सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी कायम टिकून राहते. अशा प्रकारे हे श्रीयंत्र खूप प्रभावी मानले जाते, त्यामुळे या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. शंख हा समुद्रात सापडतो. शंख विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक मानला जातो. शंख हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं म्हणतात की जिथे शंख आहे तिथे लक्ष्मी देवीचा वास असतो. अनेकांच्या घरात छोटासा का होईना देवघरामध्ये शंख असतो. पूर्वी तर कोणत्याही शुभ कार्यापूर्वी शंखनाद केला जायचा आणि आजही काही घरांमध्ये रोज शंखनाद केला जातो. कोणतंही कार्य शंखाशिवाय अपूर्ण असतं अशी मान्यता आहे. आयुर्वेदानुसार शंख वाजवणं खूप चांगलं असतं, त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जो व्यक्ती शंख वाजवतो त्याची तब्येतही चांगली राहते. देवी लक्ष्मी, माता दुर्गा आणि भगवान विष्णू यांच्या हातात दक्षिणामुखी शंख आहे. ज्याचे तोंड दक्षिणेकडे उगवते त्याला दक्षिणावर्ती शंख म्हणतात आणि असा शंख घरामध्ये ठेवला जातो. यामुळे घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जर घरात शंख असेल तर देवांबरोबर शंखाचीही पूजा करा. याने लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णू सुद्धा प्रसन्न होतात. जो शंख पूजेसाठी ठेवला आहे त्याला वाजवू नका, नाहीतर घरामध्ये वादविवाद होतात. त्या शंखात नेहमी पाणी भरून ठेवावे. त्यामुळे तुमच्याकडे जर शंख नसेल तर या दिवशी तुम्ही नक्कीच खरेदी करा. तर आत्ता मी तुम्हाला ज्या काही पाच वस्तू सांगितल्या त्या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत. त्यामुळे यापैकी तुमच्याकडे कोणती वस्तू नसेल तर ती नक्की खरेदी करा या पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेआधी आणि पौर्णिमे दिवशी त्याची स्थापना करा. यापैकी एक जरी वस्तू घेतली तरीही चालतं, त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी देवीचा वास नक्कीच राहील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.